नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आता मी सद सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सध्या लाईव्ह दाखवलेला होतो आणि ज्या शेतकऱ्यांना आपला लाईव्ह लिलाव बघायचा असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जावा आणि तिथं लाईव्ह व्हिडिओ पाहू शकता. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चारशे दहा गाड्याची आवक आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज भरपूर बाजारभावामध्ये कमी झालेली आहे, बाजारभाव पडलेला आहे परत एकदा. तर आज बाजारभाव कशा पद्धतीने पडलेला ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा जो बाजारभाव आहे, एक नंबर एक दोन नंबर काही वकल अडतीसशे ते चार हजार रुपये आहे नवीन कांद्याचा, तर लाल कांद्याचा. तर दोन नंबर जो आहे तीन हजार रुपयापासून ते पस्तीसशे रुपयापर्यंत आहे आणि जो तीन नंबर जो कांदा आहे तो पंचवी दोन हजार ते तीन हजार रुपये दरम्यान आहे आणि गोल्टा गोल्टी आहे दोन हजार रुपयापासून सुरुवात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो नवीन कांद्याचा बाजारभाव आहे ते पाचशे ते सहाशे रुपयाने परत एकदा कमी झालेला आहे. गरव्या कांद्याचा जो बाजारभाव आहे, एक नंबर जो बाजारभाव आहे तो चार हजार ते चार हजार दोनशे रुपये आहे, काही वक्कल चार हजार पाचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जो बाजारभाव आहे दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती, तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
बेचाळीस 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 सौरभ बेचाळीस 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 अरे बेचाळीस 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 माल चलो दो किधर बेचाळीस सव्वा बेचाळीस साडे बेचाळीस पौने त्रेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस. ರೋಡ್ ಮೇಲೆ ಮಾಲ್ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ತೀವಿ? ಮಾಲ್ ಹರಿತಾವ ಇಲ್ಲಿ ಓನರ್ ಮಾಲ್ಗಳು ಇಂಥ ಮಾಲ್ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ತೀವಿ? त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीस है उसका है है उसका है नहीं है छोड़ के देखो, लेते का नहीं उन देखो. सव्वा त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीस सव्वा त्रेचाळीस.
नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. सिद्धेश्वर मुळे.
कसं गेला तुमचा कांदा आज?
चार हजार रुपये.
तर शनिवारी पण आणले होते, शनिवारी कसा गेला होता?
साडेचार हजार रुपये.
का शनिवारच्या आणि आजच्यामध्ये जवळजवळ पाचशे रुपयांनी घसरण झालेली आहे.
पाचशे रुपये.
परत अजून किती आहे कांदा तुमच्याकडे?
अजून चार एकर आहे.
मग शेत आता ते बाजारभाव कमी होत आहेत तर तुमचं म्हणणं काय आहे याच्याबद्दल?
काय आवक वाढत चालली आता काय निर्यात वीस टक्के निर्यातीवरचं शुल्क कमी झालं पाहिजे.
आव हां, नि म्हणजे सर्व शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जे निर्यात शुल्क आहे ते कमी झाला पाहिजे. जोपर्यंत निर्यात शुल्क कमी होत नाही तोपर्यंत बाजारभावामध्ये तेजी येत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो कांदा आहे चार हजार रुपयेपर्यंत हा सोलापूर मार्केटमध्ये गेलेला आहे. धन्यवाद.